उदगीर येथे बहुजन विकास अभियानाचे प्रचंड गाजर आंदोलन. गौण खनिज घोटाळा, गायरान जमिनीवरील प्लॉटिंग, गावठाण प्रमाणपत्र नसताना खरेदी विक्री व्यवहार आदी कामाची चौकशी होण्यासाठी उदगीर येथे बहुजन विकास अभियानाच्या वतीनं प्रचंड गाजर आंदोलन करण्यात आले.
उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. सोमनाथपुरातील बेघर लोकांना सोळा एकर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर घरे बांधून द्या. सोमनाथपुरातील सर्वे नंबर एकोणसाठ या गायरान जमिनीवर भूमाफियाने नियमबाह्य प्लॉटिंग करून बांधलेली दुकाने त्वरित काढण्यात यावीत. गावठाण प्रमाणपत्र नसताना खरेदी विक्री व्यवहार कसे होत आहेत? तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडलाधिकारी जाधव, तलाठी कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारभाराची चौकशी करा. आम्हाला किती दिवस चौकशीचे गाजर देणार? यासाठी बहुजन विकास अभियानाचे प्रचंड गाजर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय उजेडकर, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, भीमराव आळसपुरे, अंबादास पाटील, हबीब चाऊस, नरसिंग गुर्मी, राजकुमार गाथाडे, नरसिंग गोखले, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे, नरसिंग सुळकेकर, रवी उदाले, अशोकराव नागराळे, गणेश उदबाळे, नामदेव गोलेवार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.